सरकारने दहा रुपयामध्ये पोटभर गरिबांसाठी शिवभोजन योजना सुरू केली. मात्र आता सरकारकडून निधी न आल्याने शिवभोजन चालकाचे नऊ महिन्याचे बिले शासनाकडे थकल्याने केंद्र चालकावर उपासमारीची वेळ आली आहे. महायुती सरकारने गोरगरिबांसाठी दोन हजार वीस मध्ये शिवभोजन थालीची सुरुवात माजी मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली होती. ही शिवभोजन थाली सत्ता परिवर्तित झाल्यानंतर सुद्धा सुरू ठेवण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण पंचेचाळीस शिवभोजन केंद्र असून गेल्या नऊ महिन्यांपासून या केंद्रांना शासनाचा निधी मिळालेला नाही. त्यामुळे शिवभोजन संचालकांना आपल्या खिशातून तसेच उसनवारी घेत हे केंद्र चालवून गोरगरिबी जनतेला थाली द्यावी लागते. या महागाईच्या काळात सर्व वस्तू महागल्या असून डाळीपासून तर तेलापर्यंत व भाजीपाला संपूर्ण नगदी विकत घ्यावा लागतो. आता दुकानदार सुद्धा उधारीत किराणा सामान देत नाहीत. त्यामुळे सर्व संचालक हे हवालदिल झाले आहेत. निधी देऊन त्यांना बळ द्यावे अशी मागणी शिवभोजन थालीच्या संचालकांनी केली आहे.
जिल्ह्यामध्ये जवळपास पंचेचाळीस शिवभोजन केंद्र आहे आणि पंचेचाळीस शिवभोजन केंद्रामध्ये जवळपास सतरा महिलांचे शिवभोजन केंद्र आहे. मार्च महिन्यापर्यंत बिलं थांबले होते, पण आता अलीकडे दोन दिवसापूर्वी फरवरी आणि मार्च महिन्याचे बिलं काढले, पण उर्वरित जे बिलं आहे एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे हे बिलं त्वरित काढावे. कारण जवळपास नाही नाही म्हटलं तरी दोन ते अडीच कोटी रुपये यवतमाळ जिल्ह्याचे बिलाचे थकिती बाकी आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास पंचेचाळीस केंद्र असून सात हजार तीनशे पन्नास लोक रोज जेवण करतात. या रोज जेवण करणाऱ्या लोकांना आम्हाला पूर्ण पोटभर जेवण द्यावं लागतं आणि जेवणामध्ये थोडंसं जरी कांदा कमी असला किंवा लोणचं कमी असलं तर ग्राहक ताबडतोब बोलतात. वाढलेली महागाई पाहता शासनाला विनंती आहे, सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण येऊन गेलात, यवतमाळ जिल्ह्यातली आपण परिस्थिती पाहिली, शेतकऱ्यांची परिस्थिती पाहिली, पण सगळ्यांच्या परिस्थितीकडे पाहत असताना शिवभोजन केंद्र जे चालवतात संचालक यांच्याकडे सुद्धा आपण एक डोळा ठेवा अशी मी आपणास नम्र विनंती करते आणि आमचं पेमेंट काढावं ही विनंती.